C Marathi, चर्चाही होणारच.
युवासेना इचलकरंजी शहराच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकोणसाठावा वर्धापन दिन आणि शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्यसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यापैकी इचलकरंजी येथील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल म्हणजेच I G M hospital इथं रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. या छोट्याशा उपक्रमामधून समाजाप्रती आपली बांधिलकी व्यक्त करत युवासेना सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर असल्याचा संदेश दिला. या चारा वाटपाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी पाटील, शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, माननीय शहर प्रमुख धनाजी मोरे, उपजिल्हा प्रमुख काशीनाथ बावडेकर, जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, तालुका प्रमुख अभिजित लोले, तालुका समन्वयक पवन मेटे, शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक रतन वाझे, शहर समन्वयक संतोष लवटे, विभाग प्रमुख कुमार धप्पाधुळे, शिवसेना उपशहर प्रमुख संतोष गौड, शिवसेना उपशहर प्रमुख गणेश जंगटे, उपशहर प्रमुख भरत शिवलिंगे, उपशहर प्रमुख ओमप्रकाश शर्मा, युवासेना उपशहर प्रमुख विकी जाधव, वैभव सुगते, ऋषिकेश कांबळे, रमेश देवदुर्ग व इतर शिवसैनिक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.